जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील बिलीचापडा येथील आदिवासी बांधवांच्या मूलभूत समस्या जाणून घेण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांची बिलीचापडा येथे भेट. तेरा वर्षाच्या मुलाची जन्माची नोंद नाही, जिल्हाधिकाऱ्यासमोर बिलीचापडा येथील आदिवासींनी मांडले गाऱ्हाणे. आदिवासींच्या जन्ममृत्यूची नोंद होतच नाही, बिरसा फायटर्सच्या वर्षाच्या पाठपुराव्यास यश. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील बिलीचापडा येथे नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बिलीचापडा येथील आदिवासी बांधवांच्या समस्या जाणून घेण्यासाठी तळोदा तालुक्यातील अधिकाऱ्यांसोबत भेट दिली. बिलीचापडा येथील आदिवासी बांधवांच्या मूलभूत समस्यांवर बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून गेल्या दोन वर्षापासून सुरू ठेवलेला पाठपुरावा व पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे जिल्हाधिकारी यांच्यासोबत झालेल्या आदिवासी संघटनांच्या सभेत बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी बिलीचापडा येथील प्रलंबित मागण्या रोखठोक मांडल्यानंतर अखेर जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी बिलीचापडा येथे भेट दिली. या भेटीत जिल्हाधिकारी मिताली सेठी यांच्यासोबत तळोदा तालुक्याचे तहसीलदार, गटविकास अधिकारी पंचायत समिती तळोदा, वनविभागाचे अधिकारी, बांधकाम विभागाचे अधिकारी, ग्रामसेवक, आशा वर्कर आदी प्रशासकीय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. त्याचबरोबर बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, तळोदा तालुका अध्यक्ष सुभाष पावरा, बिलीचापडा गाव अध्यक्ष वनसिंग पटले व संपूर्ण बिलीचापडा बिरसा फायटर्स टीम व गावकरी माता भगिनी मोठ्या संख्येत उपस्थित होते. जिल्हाधिकारी मिताली सेठी यांचा पुष्पगुच्छ देऊन आदिवासी भगिनींनी स्वागत केले. तहसीलदार यांचे स्वागत गाव अध्यक्ष वनसिंग पटले यांनी केले, तर गटविकास अधिकाऱ्यांचे स्वागत तळोदा तालुकाध्यक्ष सुभाष पावरा यांनी केले. त्यानंतर जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी भारतीय बैठकीनुसार स्वतःच जमिनीवर बसत सर्वांना जमिनीवर बसवत आदिवासी बांधवांशी हितगुज साधत समस्या जाणून घेतल्या व संबंधित अधिकाऱ्यांना समस्यांवर तातडीने कार्यवाही करण्याचे आदेश दिले. जन्म, मृत्यू व विवाहाची नोंद करा, तेरा वर्षाच्या मुलाची जन्म नोंद नाही, गेल्या अनेक वर्षांपासून होत नसलेल्या जन्म मृत्यूची नव्याने नोंद करा, जन्म मृत्यू नोंद न केल्याची तक्रार पुन्हा आल्यास ग्रामसेवक व सरपंच यांना अपात्र करण्याच्या सक्त सूचना दिल्या. बिलीचापडा येथील मंजूर वनदाव्यांचे वनपट्टे प्रमाणपत्र द्या, बिलीचापडा येथे पन्नास बालकांसाठी अंगणवाडी सुरू करा, बिलीचापडा येथे शाळा सुरू करा, विजेची सोय करा, पाण्याची सोय करा, रहिवाशी दाखला व घरपट्टी द्या, रस्ता डांबरीकरण व खडीकरण करा इत्यादी मागण्या गावक यांकडून करण्यात आल्या. जिल्ह्यात शिवजयंतीची सुट्टी शासकीय असताना जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी वेळ काढून बिलीचापडा येथे भेट दिल्याबद्दल जिल्हाधिकारी यांचे गावक यांनी आभार मानले. बिरसा फायटर्सच्या दोन वर्षाच्या पाठपुराव्याने स्वतःच जिल्हाधिकारी आपल्या दारी बिलीचापडा येथेच आल्यावर गावकरी यांनी समाधान व्यक्त केले व आदिवासी संघटनेचे आभार मानले.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आम्ही फक्त आम्हा बी वय पुरे जाणार आहे, म्हातारा सारखं जाणार आम्ही गाव जाऊन आम्हा अंगणवाडी नाही, जिल्हा परिषद शाळा नाही आणि ते लव काही वयस्थानी आम्हा फक्त काही जिरापासूनच काही सुविधा काही भेटत नाही सरकारी तरफचे नुसतं बी नाही.
अंगणवाडी का नाही? का असू शकते ते? वाढ किती आहे?
पन्नास आहे.
का नाही? नाही, बट why?
विषय असा आहे मॅम,
आपण ग्रामपंचायत सदस्य आहात.
तर तिथला विषय असा आहे की दादा वगैरे येतात आपल्या इथं, इकडचे हे जे बिलीचा सापडा आले आपल्या इथे येतात की बुवा ठराव वगैरे द्या, पण इश्यू असा आहे की बुवा यांचं ही जी अतिक्रमण जमीन आहे ही पाचशे पाचशे खूप नंबर आहे, तर इथं अतिक्रमण केलेलं आहे माणसाने असं गावकऱ्यांचं सांगणं आहे. आणि ज्या वेळेस ग्रामसभामध्ये आम्ही हा जर विषय जर टाकला तर माणसं त्यांना काहीच द्यायचं नाही म्हणा, असं त्यांचं माणसांचं म्हणणं आहे त्या ग्रामस्थांचं. कारण हे आता आलेलं आहे,
अतिक्रमण केलंय म्हणजे?
यांनी अतिक्रमण केलेलं आहे ना पाच सहाचं
पुरावा होता जुना त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पासून पुरावा आहे
चौदाचा.
नक्कल आहे सर्वच आहे.
नाही, तो असेल तुमचा शेतीचा विषय. गावठाण तर आहे ना?
हो, आपल्या गावठाणला जॉईनिंगच नाही ना मॅम, तसं काहीच नाही आपल्याकडे.
तुम्ही सांगा मला, तुम्ही कधीपासून आहात ग्रामपंचायत? म्हणजे दोन वर्ष होत आहे तुम्हाला.
हो हो.
किती गाव आहे तुमच्याकडे?
दोन गाव
अं, तुळजा ग्रामपंचायतची लोकसंख्या किती आहे टोटल?
सत्तावीस अठ्ठावन्न.
त्यापैकी तीनशे इथलं आहे. किती गाव आहे?
नाही, हे इथलं हे फक्त सेपरेट घेतली, कारण हे बिलीचा पाडा म्हणून असा काही त्याच्यामध्ये समाविष्ट नाही आहे मॅडम.
तिकडे सेपरेट
मग यातली ग्रामपंचायतच नाही आहे?
ते फक्त स्वतंत्र. नाही मॅडम, म्हणजे तसे काही
एक ग्रामपंचायत तर अटॅच असते.
मतदान चालू आहे.
मतदान टाकता.
तुमची ग्राम यांची ग्रामपंचायत कोणती आहे?
तू जन जन
म्हणजे जॉईंट आहात ना? मग तुम्ही जर तुळजापासून ग्रामपंचायतचा ठराव मागत आहात तर हे तुळजा ग्रामपंचायतमध्ये येत असणार ना?
क्षेत्र हे तुळ्याच्या ग्रामपंचायतमध्ये आहे. हे जे क्षेत्र आहे शिवार शिवार हा शिवार.
क्षेत्र नाही, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एक एल जी डी कोड असतो आणि त्या ग्रामपंचायतीच्या कोडमध्ये चार पाच गाव येतात.
हम्म, हम्म.
तर तुळजा ग्रामपंचायत खाली कोणते कोणते गाव आहे?
तसं सेपरेट आहे मॅडम, स्वतंत्र आहे ते तुळाच्या म्हणून स्वतंत्र ग्रामपंचायत.
नाही नाही, सेपरेट मॅम, स्वतंत्र आहे ना ते.
I am not, मग यांच्यासाठी ग्रामपंचायतच नाही आहे. How is that possible?
नाही आहे.
हा प्रश्न फक्त आपली रिहॅबिलिटेटेड साईटसाठी येतो की ठीक आहे, आपली रिहॅबिलिटेटेड साईट्स नवीन आली आहे, कुठून तरी ते उठले आणि नवीन एरियामध्ये आले, तर त्यांना आपण म्हणतो की ठीक आहे, तुमचं ग्रामपंचायत होण्यापर्यंत पण आम्ही एक ग्रामपंचायत सोबत अटॅच करतो त्यांना. इवन माझे जे सर्वात नवीन सेटलमेंट्स आहे, जे धडगाव अक्कलकुवा पासून आले, त्यांना पण ग्रामपंचायत तर आहेच ना. मग मांडायचं त्यांच्याकडे सरपंचच नाहीये का? असं कसं शक्य आहे? आणि अम, आता तुमचं काय म्हणणं आहे की ते आत्ता आले?
हा, म्हणजे ते गाव तिथं बी बसलेले आहे ना ग्रामस्थ, सरपंच मेंबरांना कोणाला येऊ दिला नाही ते ग्रामस्थांनी. तिथं बसले पूर्ण ग्रामस्थ इथं.
हो, सरपंचांना आणि यांना.
मेंबरांना एकाला येऊ दिला नाही की मॅडम तिथं आपटल्यानंतर इथं या बो, मग आमचं बी काय म्हणणं आहे ग्रामस्थांचं ते मॅडम ऐकून घेतील.
काय म्हणणं आहे सांगा ना.
नाही, ते ग्रामस्थ सांगतील ना मॅडम.
तुम्हाला आता मी किती
हो.
सांगा, तुम्ही सांगा.
नाही नाही, पण आपण सांगू शकत नाही ना काही गोष्टी, आम्ही आतले आहे.
मॅडम, एक इश्यू तुम्हाला दिला होता जन्ममृत्यू नोंदीचा. एक एक्झाम्पल देतो. तिकडे तिकडे
जन्म मृत्यू नोंद
त्याला काहीच प्रॉब्लेम नाही म्हणजे त्याला काहीच अडचण नाही करायला.
तिकडे तिकडे.
दाखवा मला कुठे.
मॅडम, मॅडम,
म्हणजे ते करायला काहीच अडचण नाही आमच्या.
मॅडम,
का करत नाही मग?
करतो ना मॅडम, करतो.
प्लीज मॅडम, हा तेरा वर्षाचा मुलगा आहे, याची जन्माची नोंद नाही.
हा.
हा कुठे शिकणार?
का नाही?
आणि जन्म
याला प्रमाणपत्र कोण देणार? असे भरपूर मुलं आहे.
तेरा वर्षाचा पार्ट तुम्हाला स्वतः केली पाहिजे नोंदणी.
भरपूर मुलं हे सर्वच आहे ना म्हणजे.
शोधा मुलांना आणि करून टाका नोंद. पन्नास मुले आहेत गावामध्ये.
चालेल.
मग तुम्ही कशासाठी वाट बघत आहात की ते तुमच्याकडे येणार? तुम्ही करा ना.
हा म्हणजे
जर त्यांचा मुद्दा आहे की आमची जन्माची मृत्यूची नोंद नाही होत, तर तुम्ही करून टाका ना.
हां.
अपना बर्थ सर्टिफिकेट तो होगा ना मैम इनके पास? हम नहीं, यहाँ नोंदी नहीं करते तो कहाँ से आएगा?
आपको क्या मुझे समझ में नहीं आ रहा है कि बट चलो नहीं है, चलो आए वो उन्नीस सौ अस्सी में आए, तो दिक्कत क्या है? तो बच्चे नहीं, उनके बच्चों की नोंद नहीं लेंगे आप?
नहीं, नोंद तो है ना मैम.
जो लोग मर गए उनकी नोंद नहीं करेंगे, उनको दफनाएंगे नहीं, या बच्चों को खाना नहीं देंगे, अंडा नहीं देंगे?
नहीं, वो तो मिलता है।
फिर आपको मतलब ये प्रश्न क्यों आ रहा है, मुझे ये पूछना है आपसे.
है ना, नोंद तो ग्रामपंचायत. प्रश्न पट्टे का पट्टे का इशू है मैम. जगह है ना, ये जगह के इशू है. ये ये जो अंडर में आता है, सिंगसपुर शहर में आता मैम.
पट्टे का इशू बताती हूँ. देखो, किसी के पास पुरावा है, दूसरे के पास नहीं है.
हो,
अगर आप में से किसी के पास पुरावा है, आप लेके आइए, हम आपको देंगे.
बरोबर है.
तो मैंने तो उनकी सबकी हियरिंग ले ली है, उसमें से मैंने आपके सामने इनको बोला, ये उसमें थे, इन्होंने बोला कि छह लोगों का जो अप्रूव हुआ है उनका पुरावा
हाँ, छः सात लोगों का तो
हाँ, छः सात लोगों का है,
है बाकायदा.
उतने
पुरावा है उनके पास.
उस पुरावे के लिए, उस पुरावे में अगर आपको क्वेश्चन है कि भाई ये ये इसी जमीन का पुरावा मेरे पास भी है, तो हम आपकी तकरार रजिस्टर कर लेंगे
उतने का तो
बरोबर
और हम बोलेंगे हम नहीं देंगे ये इंक्वायरी क्योंकि आपने तक्रार रजिस्टर की है.
बरोबर
लेकिन ऐसी तक्रार मैं रजिस्टर नहीं करूंगी कि बस तक्रार है. आप मुझे दिखाइए ना, अगर वो जमीन आपकी है तो हम आपको देंगे.
है ना, दस्तावेज है उधर का.
दस्तावेज है ना
इस जमीन के हैं तो आप दीजिए.
नहीं, इसी जमीन के.
तो अगर इसी जमीन के हैं तो आपकी ग्राम स्तरीय वन हक समिति ने दावा दाखिल क्यों नहीं किया?
देख रहा सब चल जाता है, सब चल नहीं जाता है.
नहीं, के साथ दिली.
तुम्हाला बघायला लागेल. एस मध्ये वन हक्कचं काम रेव्हेन्यू तर जे हर्षल सोनार आहे माझा ऑफिसमध्ये, ते माझ्याकडे फाईल आणतील आणि ते सहा लोकांचं नाव आणि कंपार्टमेंट नंबर मी तुम्हाला पाठवते.
म्हणजे इश्यू असा आहे, हा जो पट्टा आहे ना मॅम.
त्यामध्ये जर तक्रार आहे आणि त्या कंपार्टमेंट नंबरचे पुरावे यांच्याकडे आहे तर मी थांबते. ठीक आहे, मग त्यांना सांगा दाखल करण्यासाठी त्यांचे दावे, किंवा त्यांच्याकडे तुमच्याकडे टोटल जितके दावे आहे तुम्ही दाखल करा, बघू ना आम्ही.
बरोबर.
ठीक आहे.
आम्ही सर्व गोष्टी करायला तयार आहे मॅम, पण बाकी विषय असा आहे, ग्रामसभा जर घेतली ना मॅम तर माणसं आम्हाला बोलू देत नाही.
तो
दिल्ली चापडाचा विषय जर काढला तर भांडणं होतात. विशेष करून आम्ही बी सुशिक्षित आहोत, आम्हाला बी कळतं पोरं शिकायला पाहिजे, अंगणवाडीला सेवा मिळायला पाहिजे, आठ नंबर मिळायला पाहिजे, यांना रेशन मिळायला पाहिजे, ह्या सर्व गोष्टी आम्हाला करता मॅम. बाकी ग्रामस्थांची जी तक्रार आहे, तुम्ही पाच मिनिटं या, थोडा झाला तुम्ही पाच मिनिटं तुम्ही या, ऐकून घ्या मॅम त्यांचं.
नाही, मी नाही येणार, बीडीओ साहेब येतील.
म्हणजे हा जो कायमचा जो इश्यू आहे ना मॅम, नाही नाही, हा जो कायमचा यांचा बी ना आमचा बी जो वाद आहे हा कुठंतरी मिटायला पाहिजे, आमची आमचीही भावना आहे मॅम.
तहसीलदार बीडीओचं काय काम आहे? त्यांनी का नाही ऐकलं आतापर्यंत? मला तुमचे वादमध्ये एक टक्का इंटरेस्ट नाही. मला इंटरेस्ट या गोष्टीमध्ये आहे की माझा रूल आणि कॉन्स्टिट्यूशन आणि जे माझं स्टॅट्यूट आहे ते काय म्हणते आणि सरपंच, ग्रामसेवक आणि हे लोक त्यामध्ये बसतात की नाही.
Yes yes yes
जर माझं स्टॅट्यूट असं म्हणते की या लोकांना इथे बसायला नको किंवा त्यांना पट्टे नाही द्यायचे, मी नाही देत, मग त्यांना कळायला पाहिजे, फाईन. आणि माझं स्टॅट्यूट जर असं म्हणते की सरपंच should give ग्रामसभा ठराव ज्या गोष्टीसाठी लोकांच्या सर्व्हिस दिली आहे, then either sarpanch should give और मला सरपंच व्हायला नाही. सोपी भाषा बोलते मी एकदम.
yes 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 खरं आहे.
मला यांची साईड घ्यायची नाही, तुमची साईड घ्यायची नाही. आपलं जे रूल प्रमाणे काम आहे ते झालं पाहिजे. आणि हा जन्म मृत्यू नोंदचा मला प्रश्न दुसरीला ऐकायचा नाही, ठीक आहे? This is a basic human right.
हो हो.
त्यांचा जन्म झाला, त्यांचा नोंद झाला पाहिजे. बाकी आज ते कुठे आहेत, उद्या ते कुठे गेले तो प्रश्न नाहीये. मग उद्या ते कुठे पण गेले, त्यांचा जन्म इथे झालाय, ती नोंद त्यांच्याकडे. का बाळाला जर बर्थ सर्टिफिकेट नाही मिळालं, उद्या त्याला कुठेतरी नोकरी करायची आहे तो कसं करणार? आप भी कहीं से तो आए होंगे ना? आप ग्राम सेवक बन पाते बिना बर्थ सर्टिफिकेट के? कोई ना कोई बोल देता ना, ये बीडीओ बने हैं, सीपीटीपी नाइन के हैं, मैं आईएएस अफसर बनी हूँ, कहीं ना कहीं मेरे पास बर्थ सर्टिफिकेट नहीं होता तो बोलते जाओ अब तो स्कूल का दाखला नहीं हमने देंगे. सो प्लीज अंडरस्टैंड कि ये सब चीजें कितनी इंपॉर्टेंट है एक बंदे के लिए. आपको भी समझना चाहिए.
Yes yes ma'am.
आपके सरपंच का काम क्या होता है, ग्राम पंचायत का काम क्या होता है कि लोग जब कुछ बोलते हैं तो उन्हें समझना. पॉलिटिकल रिप्रेझेंटेटिव्ह का काम वही होता है, ठीक है? तो आता मी निघते, तुम्हाला जाताना तुम्हाला आणि यांना त्यांची ग्रामपंचायतमध्ये काय कंप्लेंट आहे आणि त्यांचं काय म्हणणं आहे ऐकून घ्या. आज त्यांचं रिटर्न काहीतरी तुम्हाला घ्यायचं, यांचं पण रिटर्न घ्या, त्यांचं पण रिटर्न घ्या. करायचं तर मी सुनावणी ला- लावते नंदुरबारमध्ये, ठीक आहे? पण पहिला काम माझे तहसीलदार आणि बीडीओ आणि ग्रामसेवक करतील. आपण पण आहात ए बीडीओ. तुम्हाला काही माहिती?
माहिती आहे का तुम्ही बोलता इतके वर्ष?
मला सहा महिने, पाच महिने.
सो आज जाऊन तुम्ही लोक मला एक रिपोर्ट पाठवता का? आप एक रिपोर्ट भेजिए और उनको थोड़ा, आपको तो स्टैट्यूट के बारे में पता है, आप बीपीसी रहे हैं, आप छह महीना बी डी ओ रहे हैं, आप दो साल से हैं यहाँ, तो अ, त्याचं कोणते स्टॅट्यूटमध्ये काय बसते ते तुम्ही मला सांगा, ठीक आहे? आणि मग नाही सॉल्व्ह होते, तहसीलदारकडून सॉल्व्ह होत नाही, एस डी एम एक सुनावणी लावतील, एस डी एम कडे पण सॉल्व्ह नाही झाला की मी सुनावणी लावते, ठीक आहे? पण याचा मार्ग काढायचा आहे आपल्याला, ठीक आहे, लोकांसाठी.
हो हो.
बाकी जन्म मृत्यू नोंदणी आणि यांचे पट्टेचा मी करते, तुम्ही माझं फक्त एक काम करा, ग्रामस्तरीय वन हक्क समिती जी तुमची आहे त्यांना सांगा की सगळे दाखले दाखल करा, मग मला कळेल की कोणते जर केले तर मी आता तलोदामध्ये पुढचे वेळा मी जेव्हा तलोदामध्ये येणार मी तुमचे दावे लावून लाव- लावून घेते, कारण मग हा विषय क्लिअर होईल, ठीक आहे?
येस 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 नाही, दिल दिलेलं आहे ना दाखले आपण. हो.
सो माझी मीटिंग आहे, मला जायला लागेल, पण अं, तुमचं जे जन्म मृत्यूचा विषय आहे ते मी त्यांना सांगितलं आहे. अं, दुसरं जे तुमचा अंगणवाडीचा विषय आहे ते मी सुनावणी घेते, हा क्लिअर करते आणि प्रपोजल पाठवला की आपल्याला करता येईल अंगणवाडी. मला यांचा थोडासा गावठाणचा विषय बघायला लागेल. सो तुम्ही ना अं, दीपक, एक काम करा जरा, थोडे विषय ना मला लिहून द्या जरा.
लाईट
त्यांचा सोलरचा लाइट पण नाहीये.
नाही, घरपट्टी बी नाही.
Needs to be done immediately, कारण आपण सांगतो शंभर टक्के इलेक्ट्रिफिकेशन.
नाही सर, मॅडम, सर्व चाललेले आहेत दोन वेळा केलेले कार्यकारी आणि तलाठी.
अर्ज करून करून थकले ते, पण ते नाही.
आप गाव के ही हैं?
हा,
अं, आपण मग इथे लाईट पण नाही. याला आपण पाडा म्हणतो का? हा पाडा पण नाही, ग्राउंड.
तीनशे लोक आहे म्हटल्यावर
सो बेसिक इश्यू आहे की आमचं ग्रामपंचायत नोंदणी
ग्राउंड नाही.
झाला तिथे ठराव वगैरे नाही आहे, भरावं जाणार नाही तर
आणि ग्रामपंचायत गोष्टी देतो मग बाकीच्या दुसऱ्याला काय सोलर लाईट्स लावून
टॅक्स नाही भरत का लोक?
नाही मॅडम, आता मला नोंदच नाही त्यामुळे.
नोंदच नाही लावली आता.
घरपट्टी बी नाही.
नोंदच नाही करत ना.
Forest land.